खरंच बापा सुना सुना लागत आहे. आई तर इंदूच्याच घरी आहे. गावी नाही गेली. उद्या गावी जाईल तर कसा वाटेल मला? गमणारच नाही 2-3 दिवस तर. आई येते ना तर एकदम असा मन खुश होऊन जाते.
आई.
का झाला विशाल?
कशाची भाजी करत आहे आई?
फुलगोबीची बनवते म्हणली.
आई ना, आजी कुठे आहे? आजी नाही दिसत आहे ना?
अरे विशाल, ते ना आई इंदूच्या इथं जेवण आहे तर गेली आहे.
हो का? तू पण नव्हती ना आई घरी?
मी आईसोबत गेली होती बसायला त्या ललिताच्या इथं, मंजुळा काकूच्या इथं. मग तिथून इंदूच्या इथं नेऊन दिली आईला ना घरी आली मी. तू कधी उठला तर झोपून? मस्त उंदा झाला नाही लग्नाचा?
हो आई, फक्त 3-4 घंटे झोपायला मिळत होता. रात्री झोपायला एखाद वाजत होता आणि मग सकाळी 4 वाजेपासून उठा रे उठा.
लग्नवाल्या घरी तसाच होते ना. दुसऱ्या कोणाच्या इथं जायला पाहिजे होता झोपायसाठी.
कुठं ओळखीचे होते आई? कुठं गेलो असतो मी?
दुसरे मित्र वगैरे नाही आले होते का?
आले होते ना, पण कोणी कुठंच नाही गेले, तिथंच थांबला आम्ही. आई, एकदम साधी भाजी बनव बरं, मसाल्याचे खाऊ खाऊ त्रास आला.
हो हो, साधीच बनवते ना भाजी.
उठवली काम नाही आई? हं? जे झोपलो बापा तर झोप लागली तर जागच नाही आली.
आता म्हणलं उंदा बांदा झाला आहे, झोपू दे. किती वाजे उठला तर मग?
उठलो मी 4 वाजे.
हो का?
तरी झोप झोप लागत होती. इकडे मागे आलो तर तूही नाही दिसली, आजीही नाही दिसली. मी म्हणलं आता कोणत्या मावशीच्या घरी गेली असणार तुम्ही लोक.
नाही नाही, कुंताच्या इथं नाही गेला होता. कुंताच्या इथं गेला होता का मग बघायला?
नाही आई, असंच फिरायला गेलो होतो. मग थोडासा फिरून येतो म्हटलं, थोडासा बरं वाटेल म्हटलं. आणि आई पोळ्या बनवून राहिली ना?
हो, बनवते ना पोळ्या. काऊन तिथं पोळ्या नाही मिळाल्या का?
का बापा आई, त्या पोळ्या खूप जाड जाड पोळ्या होत्या, कोणत्या कोणत्या तर शिजल्या पण नव्हत्या. तू माझा मित्र म्हणे आमच्या इकडे असेच पोळ्या बनवतात म्हणे.
हो का? हो, कोणाकोणाकडे अशा समाजामध्ये जाड जाड पोळ्या बनवतात. हा, झोप झोप लागत होती तर चहा काऊन नाही बनवला मग?
बनवलो ना आई, बनवलो, चहा बनवलो, चहा पिलो ना मग गेलो फिरायला.
हो का? नाही भांडे वगैरे दिसले नाही ना चहाचे?
धुवून ठेवलो नाही.
तुझ्या पप्पाजीने पण पेला का चहा?
नाही आई, पप्पाजी घरी नव्हते ना. विशाल, विशाल आहे का घरी?
कोण आवाज देऊन राहिले विशाल तुला?
माहित नाही आई, जाऊन बघतो. हा विशाल. हो, येतो येतो.
एका फुलाची बनवते, दोन फुल ठेवून देते, दोन एक वांगे टाकून देते आणि एखादा आलू, होते भाजी.
शांता.
हा बोला ना, आतापर्यंत वावरातच होते का तुम्ही? हा?
हो शांता, वावरातच होतो. बापरे, थंडी पडली. शांता, चहा बनव बरं एक कप, मी थोडासा धगाडी पेटवतो.
हो, स्वेटर वगैरे घालत जा ना. हा? स्वेटर वगैरे आहे तर घालत नाही, काही नाही. नाही असती असती की नाही तर म्हटलं असत्या.
तूही कुठं घातली तर स्वेटर?
आता मी इकडे आतमध्येच आहे, मला नाही लागत आहे थंडी. बादल आहे ना तर थंडी कमी झाली.
बाहेर निघून पाय, बाहेर किती थंडी लागून राहिली तर. शांता, मामीजी झोपल्या का? का तब्येत बरी नाही आहे का मामीजीची? हं, समोरही टीव्ही जवळ बसल्या नाही दिसल्या, मागे पण नाही आहेत. झोपल्या का का हा?
नाही नाही, आई झोपली नाही आहे. आई ना इंदूच्या घरी गेली आहे, जेवण आहे आईच्या त्यांच्या इथं तर.
हा, परवा म्हणत होते सरपंच भाऊ मामीजीला याल याल म्हणून.
हो, परवा सरपंच भाऊ बी म्हणाले आणि आज ना इंदू आली होती बोलवायला.
हो का, इंदू वहिनी आल्या होत्या का बोलवायला?
हो, आई नाहीच म्हणत होती, पण मी म्हटले आता इंदू आली बोलवायला, सरपंच भाऊन पण सांगितला, चालली जा म्हटले, नेऊन दिली मग आईला.
काहून नाही म्हणत होते आता? बोलवायला आले तर मग जायला काय?
हो, आई याच्यासाठी नाही म्हणत होती, तिथं झोपू नाही म्हणे म्हणून नाही म्हणत होती. मी म्हटली नको झोपशील, येशील इकडे.
काहून झोपायला का झालं? झोपतील तर का होते तिथं?
हो, आईला नवीन ठिकाणी झोप नाही लागत.
हा, बरोबर आहे.
इथं आल्यानंतर एक दोन दिवस नाही लागत म्हणते, मग लागते झोप.
अरे, गोबी कुठली आणली तर, हं?
हो, आता येत होती तर भाजीपालावाला दिसला तर म्हटली भाजीचाही नाही आहे, घेऊन घेते. 1 किलो घेतली गोबी.
तर आता गोबीची भाजी बनवून राहिली का? नाही, एवढी मोठी भाजी बनवते?
नाही हो, एवढी मोठी भाजी नाही बनवत ना. एवढी मोठी भाजी कशाला बनवता? पाच सहा लोकांचं जेवण आहे का का घरी? एकच फुल बनवते, आता ठेवते म्हटली.
नाही, तीनही फुल धरून बसली की नाही?
अहो, आली तर इथेच फुलगोबी ठेवली ना, आधी दिवावात वगैरे लावली आणि आता येऊन बसली इथं, तर म्हटली कापकूप करते.
आणि नंतर कापशील ते गोबी, पहिले चहा बनव पटकन. हा, चांगला कडक चहा बनव.
हो बापा, तुमचा चहा आधी बनवते, नाही तर मला ना एकही कामं नाही करू देणार. हं, झाला नाही का शांता, झाला नाही का शांता, बस.
शांता, पाणी गरम आहे का?
हो हो, आहे, चूल पेटलीच. हा, झाला असेल गरम पाणी, धुवून घ्या हातपाय.
अरे बापरे बापरे बापरे, हा हा हा, थंडी लागली, थंडी भरली माणसाच्या अंगात. बाहेरून आला तर बापा बापा, किती थंडी लागते बापा.
चल बाबा, पहिले चहा बनवते, नाही तर अजून येतील ना, झाला नाही का चहा तुझ्या, झाला नाही का चहा. बस, आधी चहा बनवून देते पटकन यांना, मग भाजीचा बनवते. काय झालं मग, कशाला आवाज मारून राहिले?
अरे, स्वयंपाकाला किती वेळ आहे म्हणतो. वेळ असेल तर थोडासा येतो म्हणलं फिरून.
तुमचे तर पाय जागेवर राहतच नाही घरी. कुठं आता जाता फिरायला जेवाच्या वेळेवर?
अरे वा, झाला का स्वयंपाक?
झाला नाही तर का? मी का म्हणते, तुम्ही करून घ्या जेवण, मग मोठ्या आईसोबत आम्ही करतो दोघी जणी.
अरे, सोबतच बनव ना, हं? तिघेच तर जण आहोत आपण.
अहो, सोबत बनवीन ताट तर मोठ्या आईला कसं वाटते ना कसं नाही.
का कसा वाटते ना कसा नाही? काही नाही होत, सोबतच बनव. माझं जेवण नाही होत एकटं जेवण केलं. थोडासा गुलाबजामुनही नाही दिली खायसाठी.
अहो, तुम्ही होतेच कुठं तर घरी? आत्ताच आले तुम्ही. हं, 15 मिनिट झाला आले तर. आता स्वयंपाकातच होती मी, आता ताटच बनवत आहे ना, ताटावरच खायला आता.
हो हो, बनव बनव, ताट बनव.
अहो ना, मग जेवण झाल्यावर मोठ्या आईंना नेऊन द्याल शांतताईच्या घरी.
काहून आज थांबत नाही का, हं? इकडे आराम नाही करत आपल्या इथं?
नाही म्हणतात, त्यांना ना झोप नाही लागत नवीन ठिकाणी. मोठी आई ना आधीच बोलल्या की मला नवीन ठिकाणी झोप नाही लागत म्हणून. नाही नाहीच म्हणत होत्या ना, कशाला जेवण ठेवते, का मी जेवणच नाही करत का, कधी येते तर करते, अशा तशाच म्हणत होत्या. मी म्हटले वाटल्यास नेऊन देऊ म्हटले रात्री जेवण झाला की.
हो, ठीक आहे ना, ठीक आहे. हो, आता कसा वयस्कर माणसांना होते तसा. नेऊन देईन ना मी, नेऊन देईन. बनव बापा, लवकर ताट बनव, भूक लागली खूप जोरात. आलो तेव्हाचा वास येत आहे मला मस्त गुलाबजामुनचा, आता भज्याचा.
बाप रे बाप, इकडे तुम्हाला भज्यांचा वास आला, मी तिकडे बनवत आहे तर मला एकही वास नाही आला.
अरे नाही इंदू, खूप वास येत आहे मस्त इकडे. बनव लवकर ताट बनव.
हो हो, चला चला.
ताट तर बनव आधी, येतो ना.
हो हो, बनवत आहे ना.
मोठी आई, पोटभर जेवण करा. सरमऊ वगैरे नको बापा. हं, सोबतच जेवाच्या बनवली तर.
पहिल्या वेळ आली का बाई मी तुमच्या इथं? हं, तर सर नवीन याच्या आधी किती वेळ जेवण केली आहे तुमच्या इथं मी. आणि सरपंच भाऊ ना माझ्या पोरासारखा वाटते मला. ज्या यांच्या की घरी येतात तर बोलतात मस्त माझ्यासोबत. काही नाही वाटत बापा, जेवतो जेवतो मी पोटभर.
हो मामीजी, पोटभर जेवण करा बिलकुल बिनधास्त.
हा, पाहूनच ताटात पोट भरला बापा माझ्या. या पोरीला म्हटली एवढा मोठा नको बनवू बाबा आता, हं? भजे राहू दे म्हटली ना पुरी आई नाही ऐकली बापा पोरगी.
का मोठी आई, आता तुमच्या निमित्तानं आम्हाला खायला भेटला. हा, नाही तर इंदूला बनव बनव म्हणतो भजे, तर बनवत नाही.
बघितलं मोठी आई, हं? बघितलं कसे बोलून राहिले तर? यांच्या ना असंच सुरू राहते. आता खरंच मोठी आई मी बनवून नाही देत असणार का? का वाटेल तुम्हाला? हं, का काय हं, हे इंदू ना खरंच बनवत नसेल म्हणून लहान मुलांसारखे बोलतात.
खरं सांग इंदू, आता कधी बनवली होती भजे? हं? सांग सांग.
काहून हो? हं? जावई वगैरे आले होते तेव्हा बनवली नव्हती का भजे दिवाळीच्या नंतर?
अरे बापा, किती दिवस झाले आता दिवाळीला? हं? सांगा मामीजी, किती दिवस झाले? मी तर म्हणतो 15-15 दिवसात मस्त बनवत जा भजे, हा पुऱ्या बिऱ्या मस्त बनवत जा म्हणतो.
आधी आपला पोट बघा ना. हं? भजे बनवा तर पुऱ्या बनवा, तो पोट निघत चालला तुमच्या. सांगू का मोठे आई, कोणी आले तर नाश्त्या बिस्त्यामध्ये पोहे नाही म्हटलं की मग भजे वगैरे बनवते, होतच राहतात. तरी म्हणतात की भजे नाही बनवले म्हणून.
अहो बाई पोरी, जावाई तुला चिडवून राहिले ना.
अरे वा इंदू, मस्त भजे बनले एक नंबर ना, पुऱ्याही मस्त फुगल्या.
खरोखर चांगले झाले ना भजे, मजाक तर नाही करून राहिले?
बघा मामीजी आता, हं? मग आता खरं बोलला तर हिला मजाक वाटते. बघ बरं पुऱ्या किती मस्त फुगल्या आता. मामीजी सांगू का, हिच्या हातच्या ना पहिल्यांदा पुऱ्या फुगल्या, नाही तर पुऱ्या फुगवतच नाही. कडक कडक बनवते बा, कशी बनवते तर.
हो हो, बरोबर म्हणतात. मागे शांताताईने बनवला होता, त्याही मस्त फुगल्या होत्या. माहित नाही माझ्या ना पुऱ्या नाही जमत.
मग आज कशा जमल्या?
अहो आज ना मोठ्या आईच्या हातच्या पुऱ्या आहेत, मी नाही बनवली.
बाई पोरी, मी फक्त लाटून दिली ना आटा भिजवली पुऱ्याच्या, तेलातून तर तूच काढली ना.
तरी पण मोठी आई, मी आटा भिजवली असती ना लाटली असती ना माझ्या हाताने पुऱ्या फुगल्याच नसत्या.
नाही नाही, फुगल्या असत्या. काय सांगू का, आटा भिजवताना ना थोडासा तेल टाकायचा, तेलाला थोडासा गरम करून टाकायचा आणि मग टाकायचा तेल, हं, मोहन द्यायचा चांगला. आणि मग पुरी लाटला तर जाडच ठेवायची थोडी, हं, पातळ नाही करायची. आता अशा पद्धतीने बनवून बघशील, मग बघ कशा फुगतात तर.
हो मोठी आई, आता करून बघीन मी. खा मोठी आई, गुलाबजामुन वगैरे खा.
हो हो, खातो ना बाई. गोड ना मी शेवटी खाईन, नाही तर मग दाताला कणकण्या येतात माझ्या, मग जेवण नाही चालणार.
हो ठीक आहे ना मोठी आई, आणि शेवटी खाल. यांना ना एकटा जेवण दिला तर पोट नाही भरत म्हणतात, म्हणून मी म्हटले आता सोबतच जेवण करून घेऊ.
अहो चांगला झाला ना, एकट्याचा पोट नाही भरत. मला काही नाही वाटत, मी जेवते जेवते. घरी आम्ही सगळेजण सोबतच जेवतो. आता शांताच्याही घरी सगळेजण सोबतच जेवण करतो.
तसा तर जेवण सोबतच केल्या पाहिजे का बापा? हं? घरामध्ये चार पाच लोक राहूनही कोणी कोणी मग एक इकडे तर एक तिकडे जेवण करते. त्याच्यापेक्षा कमीत कमी रात्रीच्या तरी जेवण सोबत करावा. आता सकाळचं जेवण कसा, कोणी शाळेत जाते तर कोणी वावरात जाते तर कोणी कोणते कामं करतात, त्याच्यामुळे सकाळचं जेवण तर नाही जमत सगळ्यांना सोबत करायला, पण रात्रीचं जेवण ना मस्त मिळून करायचं सोबतच.
हो मोठे, आम्ही सोबतच करतो.
अरे इंदू, मला दोनच गुलाबजामुन दिली ना हं?
अहो आहेत ना, देते ना. आणून देऊ का? गंजच मानून देते तुमच्या समोर, जेवढे लागले तेवढे खाल. आता दोन तर खा, देते अजून.
अरे बापा, फक्त म्हटलं बापा मी दोनच दिली म्हणून. आधीच देऊन दिली असती, अजून तीन वेळा उठायला तुलाच त्रास होईल.
नाही होत मला त्रास, तुम्ही आधी जेवण करा, देते तुम्हाला जो जो लागते. गुलाबजामुन म्हणाल तर गंजच देते तुमच्याजवळ ठेवून.
ए भाऊ, दाखव ना, दाखव ना, मोबाईल दाखव, मोबाईल दाखव. आतापर्यंत बघत होता ना तू? हा, मी बघत होतो ना, माझ्या हातातून काऊन हिसकला? तू काहीतरी खाताय तिथं फोटोमध्ये, ते फोटो बघत होतो तर तू हिसकला. मी नाही काही, दे मोबाईल दे मला, पाहू दे हो, नाही तर मी मम्मी जवळ नाव सांगेन. हे बघ सोनू, काम आहे मला. हा, काही नाही, काम गेम काही नाही आहे. मोबाईल बघत होतो तर तू हिसकला माझ्या जवळून. काहीतरी खात होता तू. हं. अरे तर बाबा, आता तिकडे लग्नाला गेलो होतो तर खाईन नाही तर का आपल्या मित्रासोबत? मलाही पाहिजे हो काही हो, दाखव मला काय तर. माहीत आहे, माहीत आहे का खात होता तर. पिझ्झा खात होता ना? नाही काही, मलाही पाहिजे पिझ्झा. अरे बाबा, माझ्या मित्राला चारलं ना पिझ्झा. हो तर मलाही पाहिजे. तू तिकडे जाते ना, खाते मस्त. मी नाही काही हो, दाखव मोबाईल दाखव तुझ्या. अजून का खाल्ला पाहू दे मला. काही नाही खाल्लो ना मी. नाही काही भाऊ, दे मला हो काही.
काय झाला? हा सोनू, विशाल, काय झाला?
मम्मी बघ ना, भाऊ मोबाईल नाही दाखवत मला.
काऊन रे विशाल, देत काऊन नाही मोबाईल? ना नुसतं त्या मोबाईलवरून ना तुमच्या दोघेही भावामध्ये तू तू मैमय होत राहते नेहमी.
आई, आतापर्यंत त्याच्याजवळच होता, आता मला काम आहे तर दे म्हटलं. नाही मम्मी, भाऊ खोटा बोलते. मी फोटो बघत होतो ना, तो हिसकलं माझ्या हातातून मोबाईल. माहित आहे का मम्मी, भाऊन तिकडे पिझ्झा खाल्लं ना. मलाही पाहिजे काय हो. आई, मित्रांनी घेतलं तर खाल्लो मी, तर हा सोनू ना माझ्या मागे लागलाय नुसता. अजून काका खाल्ला तर पाहू दे म्हणते, त्याच्यासाठी मोबाईल मागून राहिला.
अरे तर आता तो भाऊ लग्नाला गेला होता, हं? दोस्तांसोबत खाल्ला असेल. आता तुझ्यासाठी कुठून पिझ्झा आणून देईल सांग बरं? इथे मिळते का आपल्या गावी?
बघ मम्मी, उद्या मी कॉलेजला जाईन तर मी खाईन हो.
हो खासीन खासीन, आता शांत हो. तुझे पप्पा कुठे गेले हं? समजत नाही का बाबा, जेवाची वेळ झाली तर जेवण करायच्या वेळेवर गायब राहतात. चला बरं जेवण करायला चला. आणि जा सोनू, बघ बरं तिकडे समोर आहेत का तर तुझे पप्पा?
हो मम्मी, बघतो. मोबाईल बघत राहते पाहिजे ना, चार्जिंग पूर्ण ढीस झाली त्या मोबाईलची. हा, चार्जिंगकडे लक्ष ठेवत जा. किती वेळचा पकडून आहे ना म्हणते, अजून दाखव, अजून दाखव.
अरे तर लावून टाक ना मोबाईल चार्जिंगवर. का बापा विशाल त्याच्यावर नेहमी रागवत राहते.
आई, 5% बॅटरी करून ठेवला आहे यानं. सगळा मोबाईल तर पाहून झाला याचा. हा, आणि अजून म्हणते ते म्हणते मोबाईल.
हा हा, लावून घे, लावून घे चार्जिंगवर.
मम्मी, मी फोटो बघत होतो ना, तर भाऊनं एकदम जोरात हिसकलं ना मोबाईल.
तू कशाला जासूसी करते त्याच्या मोबाईलची? हा, रागवते ना तो तुझ्यावर? का बाबा तुमच्या काही समजत नाही.
मम्मी, आले तरी पप्पाजी.
हो, कुठं गेले होते तुम्ही? हं, जेवायची वेळ समजत नाही का?
अरे कुठं नाही गेलो होतो, तिकडे शेकोटी तापत होतो. स्वयंपाक व्हायचाच होता ना, उशीर होता ना, तर म्हणून मग तिकडे गेलो मी. तिकडे शेकोटी पेटवला आहेत, मस्त तापत होतो आतापर्यंत.
हा ना, चांगलं काम आहे तुमच्या नाही ते घरचे तुराटे ताराटे नेता मस्त हा तापायसाठी. आज आणायला गेले बापा तुराटे तिथले, आता अर्धे गायब होऊन गेले आहेत.
नाही नाही, मी नाही नेत बापा, आधीच्याच त्यांच्या मीच तो पेटवला राहते.
का म्हणता, तुम्ही नाही नेत?
नाही नाही, मी एकही दिवस नाही घेऊन गेलो.
कोण चोर बैदला आहे बापा मग? हा, चांगले कवटा दोन कवटा ते तुराटे नेले आहेत तिथले. आता आतमध्ये घर राहते माणूस, तनी सही नेत असतील मग.
ते माहित नाही बापा मला, मी तर असंच गेलो होतो. हा, झाले का ताट बनव?
नाही ना, आता तुम्ही होतेच नाही ना, ताटच बनव.
बनव चल.
हो चला. सोनू, इथंच बसायचा विचार आहे का? हा, चल जेवण करायला.
का झाला हा? काऊन फुगला हा?
अहो का बाबा, यांच्या भावा भावाचा होत राहते, जाऊ द्या, रोजच्याच आहे यांच्या असा.
चल रे दादा, सोनू चल बेटा. हो बाप्पाजी. अजी हो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ. अरे या या सरपंच भाऊ, या या. पाहुण्यांना आणून दिलो बापा, मामीजींना. आजी. अरे सोनू, हे घे, तुमच्यासाठी तुझ्या काकून पाठवलं आहे. काय काकाजी याच्यामध्ये? खोलून बघ ना काय आहे तर. हं? आता मी खोलून नाही बघलो बा. हा, गुलाबजामुनची सुगंध आली.
बापरे, जेवण का नाही झालं आहे नाही?
अहो, जेवण खान झाला, मी म्हणलं आता नेऊन द्या.
झाला का शांताराम भाऊ, जेवण वगैरे झालं तुमच्या? नाही नाही सरपंच भाऊ, जेवण व्हायचंच आहे. आता जेवण करायलाच जात होतो, तेवढ्यात तुम्ही आले. बसा ना बसा. नाही नाही, आता तुम्ही करा, जेवण करा. मी तिकडे शेकोटी तापतो. या मग जेवण झालं का चौकामध्ये. हो, जेवण झाल्यावर बाहेर नाही निघूशा वाटत, थंडी भरते. जेवण झालं की बस मग पलंगावर जाते माणूस. आता चालू मी बाहेरून, आतापर्यंत तापतच होतो शेकोटी.
आई, तुला स्वेटर घाल म्हणली तर नाही घातली हं? आता थंडी नाही लागली येताना?
हो बाई, सरपंच भाऊच्या घरी तर एकही थंडी नाही लागत, पण आता येताना ना थोडीशी थंडी लागली. हो, आता घालतो बाई सुटर. बाई, माझी सुटर कुठे आहे ठेवली?
आई तिकडे कमऱ्यामध्येच लटकवली आहे ना कुटीला. हो ना, बेड गिड हातरली आहे. तू कर आराम, आम्ही जेवण करतो आता.
हो हो बाई, जेवण करा तुम्ही, मी आता झोपतो बापा, आराम करतो.
ए भाऊ, गुलाबजामुन धर. चला ठीक आहे शांताराम, कर जेवण. हो हो, ठीक आहे सरपंच भाऊ. आता बसा म्हणतो तर बसाही नाही. नाही नाही, जेवण व्हायचं आहे ना, आता जेवण करायला जात होता ना, तू जा जेवण कर. मम्मी.
हो येते ना.
हा रमेश, पिंकी गुड्डीचा फोन नाही आला होता का?
आला होता ना आई, मग अशी बोललो ना. तू नव्हती ना, कुठं गेली होती तर?
मागेच तर बसलो होतो बेटा तिकडे उन्हामध्ये.
बोलून राहिली का, लावून देऊ का?
नाही राहू दे, आता आपल्या शाळेत जायची तयारी वगैरे करत असतील.
गुड्डी मग अशीच गेली म्हणे, पिंकीला वेळ आहे आता.
हां, मग सायंकाळी लावून देशील, मग बोलेन.
हो आई, ठीक आहे ना. अरे कुंता, अरे कुंता, का करून राहिली इकडे ये.
हो येते.
काय झालं?
अरे, शांताराम भाऊचा फोन आला होता.
कशासाठी?
मामीजी चालल्या गावी, तर फोन केला होता अन तुला पाठवशील म्हणत होते.
हो, मी ताईला सांगितली होती, मोठी आई गावी जाईल तर सांगशील म्हणून. कधी जाणार आहेत तर?
आता अर्ध्या एक तासामध्ये जातील म्हणत होते, तयारी सुरू आहे म्हणत होते.
हो का?
कुंता, तुझी आई थांबायला पाहिजेत होती. आता दोघी आई बहिणी गेले असते मस्त सोबत.
आता नाही थांबली तर का करू आई? आई, आंघोळ नाही करत का तुम्ही?
करतो ना, करतो. तू चालली जा ना तर, तुझी मोठी आई जाऊन राहिली म्हणते गावी तर.
वेळ आहे ना अर्धा तास, जाते ना मग. अहो, जेवण करता का? ताट बनवू?
नाही नाही, आता राहू दे, तू येऊन जा आधी तिकडून, मग जेवण करू.
उशीर लागेल तर मग मला यायला.
उशीर लागेल तर आईसोबत जेवण करून घेईन मी.
ठीक आहे बापा मग. आई, पाणी काढून देते, तुम्ही आंघोळ करून घ्या.
हो हो, काढ काढ. बापा विशाल, कर ना बेटा तयारी. हां, सोडून दे ना बेटा मला.
का आजी, करणं तयारी करणं तयारी करून राहिली. थांब ना आजी, का माहित नाही.
थांबलो तरी बेटा 8 दिवस.
8च दिवस का आजी? मस्त थांबावं बापा एक एक महिना.
हां, आता 8 दिवसही थांबला तर तोच आहे ना, एक महिनाही थांबला तर तोच आहे बेटा. थांबली असती अजून 2-4 दिवस. थांबलो असतो बेटा 2-4 दिवस, पण तुझी मामीजी साक्षगंधाला जाणार आहे उद्या.
का आजी, तू इकडे आली की बस, हा कोणताही कार्यक्रमच राहते.
का झालं आई?
पाय ना बाई, हा विशाल हं, तयारी नाही करून राहिला. आता जेवण खानगी सगळ्यात झाला, आता जाऊ म्हणतो.
का बाबा मम्मी, आजी जातो जातोच करते. थांबत काऊन नाही आजी?
वहिनी गावी चालल्या ना, म्हणून आई आता घाई करून राहिली, नाही तर थांबली असते आई.
तू काही म्हणत नाही आजीला.
बोलली नाही तर का? का मी जा जा करतो का असं बोलून राहिला तर? जा कर, तयारी कर.
कर ना बाबा विशाल, का ह्याच कपड्यावर नेऊन देते? हं? काही नाही हो, ह्याच कपड्यावर चाल. आणि शांता, ह्या सोनून माझ्या चपला कुठं लपवलं तर दिसून नाही राहिल्या.
हो, विचारतो आई, मी त्याला विचारतो सोनूला. आई, आपले लुगडे बिगडे बरोबर भरले ना?
हो, भरलं ना, भरलं.
नाही काही राहिला तर नाही मग ब्लाऊज वगैरे?
बाई, तो एक लुगडा इथंच ठेवतो मग, हं? आलं वगैरे तर मग घालायला चांगला होते.
हो, राहू दे ना आता.
हो, निळावाला आता आंघोळ केली तर तो राहील इथंच.
हो हो, राहील ना.
शांता, कोणी पाहुण्या बिवण्या आल्या तर माझ्या लुगडा नको देत जाऊ बापा घालायसाठी.
नाही देत नाही.
नाही, तुझ्या आता सासू वगैरे आल्या का मग माझी वाईल देऊन देते तू घालायला.
नाही देत आई, ती एकच वेळा दिली होती, त्यांनी आणला नव्हता तर थांबायच्या याच्यानं नाही आल्या होत्या.
हो, तेच म्हणतो बाबा. शांता, सुटर काढून टाकतो म्हणतो, हं? थंडी लागेल का गाडीवर?
हो आजी, थंडी लागेल गाडीवर, स्वेटर घालूनच राह.
हो का? नाही तर आता काढतो म्हणत होती, बॅगमध्ये भरतो म्हणत होती.
नाही नाही, जा ना मस्त घालून. हं.
हो हो, घालूनच जातो. पाय बरं ते सोनूला, हं, चप्पल कुठं ठेवलं तर विचार बरं.
हो हो आई, विचारते. विशाल, जा ना बेटा, तयारी कर लवकर.
का आई, माझी तयारी तर झालीच आहे, फक्त कपडे बदलवायचे आहेत. आजी, मी येतो पटकन चेंज करून कपडे.
हो, ये ये. आणि मी का म्हणतो विशाल, हं, रात्रभर थांबशील, उद्या येशील गावी.
का बाबा आजी रात्रभरच थांबशील म्हणते, मी तर चांगला 2-4 दिवस थांबेन म्हणत होतो.
हा हा, थांबशील, 2-4 दिवस थांबशील, झाला.
हो नाही आजी, आता नाही थांबत. तू आता पहिलेच म्हणली ना हं, रात्रभर थांबशील म्हणून.
हो, माहीतच आहे, नाही तर खूप थांबते नाही. बघू शांता, हं, किती चिडवून राहिले बापा हे तुझे पोरं मला.
<laughs> आई, आता नातू आहेत तर चिडवतील नाही तर का? विशाल, आता जाते वेळी नको चिडवू बाबा माझ्या आईला. हा विशाल, बरोबर गाडी हळूहळू चालवशील ना?
का बाबा मम्मी, गाडी कुठं हळूहळू चालवतात का?
अरे बाबा, हळूहळू म्हणजे खचक्या कुचक्यातून बरोबर, हं? ब्रेकर वगैरेवरून बरोबर चालवशील असं.
हो ना मम्मी, बरोबर चालवतो ना मी. का आजी, मला नाही चल म्हणत तू?
पाय हो बाई शांता, हं? याला चाल नाही म्हणत का मी? काल म्हणलो चल बेटा म्हणून, आजही म्हणलो.
काही पण सांगते आजी, मी म्हणलो तेव्हा.
चल ना तर बापा चल. हं? गाडीवरच बसून येशील ना, माझ्या डोक्यावर बसून येशील का काही? चल.
जाताय का सोनू? चल ना, जा मग भाऊ सोबत वापस येशील.
काऊन सोनू, कॉलेज आहे का तुझी? आहे ना बाप्पाजी. हा तर मग कॉलेजला नाही जाणार का?
अहो जाऊ द्या ना, जातो म्हणते तर.
नाही नाही मम्मी, नाही जात.
मला माहीत होता ना नाही आहे म्हणून हा सोनू.
अहो ना, तुम्हाला कुंताला फोन लावायला म्हणली होती तर लावला नाही का?
लावलो होतो ना, रमेशला फोन लावून सांगितलं होतो कुंताला पाठव म्हणून.
नाही आली नाही की नाही, म्हणत होती त्या दिवशी मोठी आई जाईल तर सांगशील म्हणून.
हां, कामात असेल ना बाई ते आता.
पाठवतो तो म्हणाला बाबा रमेश.
सोनू, 50 रुपये भाऊला देशील बापा, हा विशालला देशील 50 रुपये. 100ची नोट दिला होतो त्याच्यावर. हां, तुला 50 रुपये होतील आणि विशालला 50 रुपये.
आई, कशाला पैसे दिले? लहान आहेत का आता ते?
हो बापा, माझ्यासाठी माझे नातू किती मोठे होतील तरी लहानच आहेत. आजीचा प्रेम आहे बापा तो.
हो रे सोनू, घेतलाय पैसे हा आजीकडून?
बापा मग मम्मी घेईन नाही तर का? आणि आजी, मी नाही देत भाऊला पैसे. आजी, भाऊ तुझ्यासोबत येत आहे ना, मी माझ्याजवळच ठेवीन 100 रुपये. हां, राहू दे राहू दे, नको देऊ, मला पाहिजे तेही नाही.
ए बापा, लहान असल्यासारखे भांडता तुम्ही. बापा, मोठे आई तयारी झाली बापा.
हो ना बाई कुंता, झाली ना तयारी. हं? आली नाही ना लवकर?
मोठे आई, तुझ्या जावयाने सांगितलं फोन आला होता म्हणून भाऊजीचा. मग आली बापा, आईला पाणी वगैरे काढून दिले आंघोळीसाठी ना आली. मला वाटला वेळ असेल, म्हणत होते ना त्याचा अर्धा तास वेळ आहे म्हणून. भाऊजी, तुम्ही अर्धा तास वेळ आहे म्हणले?
अरे तर आता फोन केलो तर एक तास झाला.
असं का, एक तास झाला का? मला तर खूप उशिरा सांगितलं मग यांनी, म्हणूनच जा जा म्हणत होते. त्यांची आठवण विसरली का का तर का माहीत बाबा. आता कधी येशील तर मोठी आई?
<laughs> येईन ना, पोरीच्या लग्न कर, तुझ्या पोरीच्या लग्नाला येईन.
नाही मोठी आई, वेळ आहे, 2 वर्ष नाही करत मी पोरीच्या लग्न. आता पहिले विशालचं लग्न होईल. बघ ना मोठी आई, विशालसाठी पोरगी गिरगी.
हो, यावर्षी करून राहिले का विशालच्या लग्न? काही सांगितलं तर नाही ना?
का बापा मावशी तुम्ही ना. आजी, मी गाडी आणतो.
<laughs> बघ मोठे आई, बघ मोठे आई, हं? लग्नाचं नाव घेतली तर कसा गेला सर म्हणून.
हो, आता वय तर झाली आहे म्हणा. आता शांता, पाय बापा, करून टाक लग्न हं विशालच्या.
हां, पाहू ना आई, आता का खाली पिली आहे, काही नोकरी पाणी नाही आहे, लग्नच करून का करून?
हो तर बापा, लग्न झाल्यावरही नोकरी भेटू शकते ना, करून राहिला ना आता हं?
हो, लग्न झाल्यावर नोकरी तर भेटेल, पण पोरी तर भेटल्या पाहिजेत मग आता.
पोरगा का करते म्हणतात. खाली पिली पोराला ना मुलगी द्यायला मागे पुढे पाहतात.
हो, तोही आहे म्हणा, पण आता कास्तकारी तर एवढी मोठी आहे ना.
कास्तकारी आहे आई, पहिलेचा गेला जमाना, आता नोकरी पाहतात बाबा.
आजी, चलिये.
हो, येतो येतो. सोनू, चप्पल तर आण बापा माझी, कुठे लपवून ठेवला तर?
बाबा सोनू, आजीची चप्पल दे ना. हा, बिना चपलेनं जाईल का? हा, काहून ताई, सोनूने चप्पल लपवलं का? ओ बाबा, कोणता सकाळपासून आईच्या मागे लागले हे दोघे भाऊ. विशालही सोनूही, नको जाऊ आई, नको जाऊ आजी.
जा सोनू, चप्पल आण, कुठं ठेवला तर. हो पप्पाजी, आणतो.
बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता माझी आई चालली गावी आपल्या. हां, असं वाटते की धड धड रडावा म्हणून, पण आईसमोर रडत नाही, बरं नाही वाटणार ना मग आईला पण. चला तर मग या व्हिडिओमध्ये एवढाच. कशी वाटली मग आजची व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आतापर्यंत Marathi Hearts या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर सबस्क्राईब करा.